नमस्कार, मी विजया संजय शिंदे, मायमराठी समूह आयोजित दीपशरण चॅनल प्रस्तुत भाव माझ्या मनातला या सदरात आठवणीच्या हिंदोळ्यावर ही माझी कथा वाचन करीत आहे. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. आज ग्रहण असल्यामुळे राणी घरी लवकर परतली होती. खिडकीत बसल्यानंतर 35 वर्षापूर्वीची आजची आठवण तिच्या सहज नजरेसमोर आली. या दिवशी मरणाला खो देऊन राणी परत आली होती. बाळ नेहमीच काळजीत असायचा. काळजीचं कारण फक्त आणि फक्त राणीच. 6 मुलांमध्ये वेगळी, थोडी अवखळ, थोडी चपळ, पण लाघवी. नेहमी छातीत दुखत असल्यामुळे राणीची सर्वजण काळजी घ्यायचे. एके दिवशी अचानक शाळेतच राणीच्या छातीत दुखायला लागले. विभूते डॉक्टरांनी सांगितलं, तिचा इलाज इथे होणे शक्य नाही, तुम्ही तिला मुंबईला घेऊन जा. बाळच्या काळजाचा ठोका चुकला. सोमवारी सकाळी राणीला घेऊन बाळ मुंबईला आला. मंगळवारी तपासणी झाली. त्यावेळी डॉक्टरांनी तिच्या छातीच्या झडपेला छिद्र असल्याचे सांगितले. आपल्या लेकीच्या आयुष्याला हे कसले ग्रहण लागले या विचाराने बाळाला रडू आले. शस्त्रक्रियेसाठी 1 महिन्याचा अवधी देण्यात आला होता. मग बाळ मंगळवारी जड पावलांनी मुंबईहून निघाला. घरी पोचताच सुमी धायमोकळून रडायला लागली. 15 दिवसाच्या आतच पैशाची तडजोड करण्यात आली. 4 मुलींना सासूबाईंकडे ठेवून सुमी सुजयला बरोबर घेऊन निघाली. अखेर तिघेजण मुंबईत पोचले. केएम रुग्णालयाच्या जनरल वॉर्डात राणीला भरती करण्यात आले. रोज नवीन डॉक्टर यायचे, तपासणी करायचे. लेकीला पाहिले की दोघे उसने हसत असत, पण आतून रडत होते. शेवटी तो दिवस उगवला. आपल्या लाडक्या लेकराचे काय होणार या चिंतेने दोघांनाही ग्रासले होते. 6 वाजल्यापासून डॉक्टर आणि नर्स कामाला लागले. हे औषध मागवा, ते इंजेक्शन मागवा. अखेर वरिष्ठ डॉक्टर परुळेकर आले आणि म्हणाले, काय झाली का आमची अंबाबाई तयार? राणी हसतच हो म्हणाली.
तिला शस्त्रक्रिया कक्षात नेण्यात आले. दरवाजा बंद झाला. बाळचे लक्ष घड्याळाकडे गेले. डोळे घळाघळा वाहू लागले. सुमीने पदराचा बोळा तोंडात कोंबला. 5 तासानंतर दरवाजा उघडला. डॉक्टर परुळेकरांची मुद्रा विजयी दिसत होती. काही न बोलता डोळ्याने त्यांनी सगळं काही सांगितलं. बाळ डॉक्टरांच्या पायावर पडला आणि त्याचे अश्रू व्हायला लागले. तब्बल 3 दिवसांनी राणीने डोळे उघडले. बाळच्या जीवात जीव आला. 35 वर्षापूर्वी कोमेजून जाणाऱ्या या फुलाला जीवदान मिळाले आणि सुटे गिरान दे दान, सुटे गिरान दे दान हे आवाज ऐकायला आल्यावर राणी भानावर आली. धन्यवाद.